मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळावं, जरांगे आपल्या मागणीवरती ठाम आहेत. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबीमधून आरक्षण द्यावं, सरकारनं काढलेल्या सगळे सोयरेच्या अध्यादेशाचं कायद्यामध्ये अंमलबजावणी करावी, यासह अन्य आठ मागण्या आहेत. त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, ज्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे.
मराठा समाजाला अ, सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून अंतरवाली सराटीमध्ये सातव्यांदा आमरण उपोषण अ, करण्यात आलं आहे. त्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि त्यांच्यासोबत जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी असंख्य अ, नागरिक जे आहे ते सामूहिक आमरण उपोषणाला बसलेले आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही उपोषणकर्ते देखील आहेत.
मी नाशिकहून आली आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे आणि हे आमरण उपोषण आठवं उपोषण आहे दादांचं आणि दादांच्या शरीराची पूर्णपणे चाळण झालेली आहे, तरीही सरकारला अजूनही जाग येत नाहीये. आणि आज आज तिसरा दिवस आहे आणि सामूहिक आमरण उपोषण आहे, त्याच्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी वयोवृद्ध तरुण वर्ग आणि आम्ही माता भगिनीही बसलेलो होतो उपोषणाला, परंतु दादांनी माता भगिनींचा विचार केला की माझ्या माता भगिनींना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. तीन दिवस झाले का आम्ही देशात मोडत नाही का, आम्ही मतदान तुम्हाला केलं नाही का? आज तमाम मराठा बांधवांच्या मतांवरती तुम्ही निवडून आले, सत्तेवर बसले आहे आणि आमच्याकडे असं तुम्ही दुर्लक्ष करता आहात, तुम्हाला पटतं आहे का ही गोष्ट?
आमच्या तब्येतीला किंवा आमच्या जीवाला बरं वाईट झालं तर चालेल, पण दादाची तब्येत अतिशय जीर्ण झाली आहे. त्यांच्या जर तब्येतीला धोका काही झाला तर या ठिकाणी मराठ्यांचा संयम सुटेल आणि या महाराष्ट्रामध्ये काय होईल ही पुढची परिस्थिती, त्या सगळ्या परिस्थितीला सरकारला सामोरं जावं लागेल. म्हणून सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर सरकारने या आरक्षणाकडे लक्ष घालून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला आरक्षण द्यावं.
सरकारला नक्की का मराठा समाजाचा द्वेष आहे अजूनही कळत नाहीये. आम्ही वारंवार बोलतोय की आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करा, मराठा समाज रस्त्यावर उतरतोय. आता याच्या पुढे हा संयम जर सुटला आणि याच्यानंतर काही घटना घडल्या महाराष्ट्रात तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. मुख्यमंत्री साहेब, आज तुमच्यावर विश्वास ठेवून स-, मराठा समाजाने तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलंय, तुम्ही त्याची जाण ठेवा आणि लवकरात लवकर हा विषय मार्गी लावा.
कॅमेरा पर्सन राहुल चव्हाण सह विजय चिडे, सराटी अंतरवाली, Jai Maharashtra.
सध्याची तपासणी केल्यानंतर ब्लड प्रेशर एकशे दहा बाय सत्तर आहे आणि pulse rate seventy four per minute आहे. त्याच्यानंतर S P O two ninety five percentage आहे. बाकी बी एस एल वगैरे एटी थ्री. सध्याची परिस्थिती जी आहे ती स्थिर आहे. थ्रोट इन्फेक्शन त्यांना विचारल्यास ते बोलले की सध्या तर काही वाटत नाही आहे म्हणून. बाकीचे आमचे जे ऑथॉरिटी बाकीचे लोक येतील ते बघून अजून काही आहे ते कळवतील. थोडं ब्लड शुगर लेवलमध्ये थोडं कमी आहे.
Eighty three M G per D L, one thirty six होती परवाची. काल त्यांनी के करण्यास थोडं नकार दिला असल्यामुळे कालचं हे नाही घेता आलं.